पैठण छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील कातपुर शिवारामध्ये सतत 3 दिवस अतिवृष्टी झाल्यानं शेकडो एकर शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी यामुळे हवालदिल झालाय. हजारो घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं गोरगरीब नागरिकांचे संसार उपयोगी साहित्यांचंही प्रचंड नुकसान झालंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेत जमिनीच्या तातडीनं पंचनामे करून आर्थिक मदत करावी अशी मागणी सरपंच यांनी केली आहे. पैठण छत्रपती संभाजीनगर रोड लगत कातपूर, राहुलनगर, संजयनगर, जायकवाडी या गावाची कातपूर ग्रुप ग्रामपंचायत आहे. या गावाच्या पंचक्रोशीमध्ये सतत 3 दिवस अतिवृष्टी झालेली आहे. जोरदार झालेल्या या पावसामुळे सर्वत्र दानादान उडाली. शेकडो एकर शेतीत पावसाचं पाणी घुसल्यानं शेतीतील उभ्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या ग्रामपंचायत हद्दीतील राहुलनगर, संजयनगर या 2 वसाहतीमध्ये अत्यंत गोरगरीब नागरिक राहतात. सतत 3 दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे या गावातील अनेक घरांची पडझड झाली असून शेकडो घरात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्य यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शिंदे शिवसेनेचे नेते धनंजय मोरे यांच्या शेतात ओढ्याचं पाणी घुसल्यानं कपाशीचे पीक वाहून गेले असून मोसंबी, चिकूच्या बागेचं प्रचंड नुकसान झालंय. या नुकसानाच्या मुळे आता शेतकरी, गोरगरीब नागरिक मोठ्या अडचणीत सापडले आहेत. पैठणचे आमदार विलास भुमरे यांच्या आदेशानुसार शासनानं पडझडीचे पंचनामे सुरू केले आहेत, परंतु शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे आतापर्यंत सुरू केले नाही. शासनानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांसह गोरगरीब नागरिकांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सरपंच सविता धनंजय मोरे, खासदार भुमरे समर्थक संजय मोरे, ग्रामपंचायत सदस्य आशिष जाधव यांनी केली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
मी धनंजय एकनाथ मोरे, कातपूर, सविता धनंजय मोरे, कातपूर ग्रामपंचायत सरपंच. 2 दिवसापूर्वी कातपूर गावात ढगफुटीचा पाऊस झालेला आहे. त्यामुळे कातपूर, राहुलनगर, राजूनगर, संजयनगर, दाळवाडी, जायकवाडी या अंतर्गत गावं आहेत कातपूर ग्रामपंचायतला. ह्या पूर्ण घरांनी पाणी घुसले. ह्या लोकांच्या घराचे पंचनामे आमदार विलास बापूसाहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सकाळपासून पंचनामे चालू आहेत. घराचे पंचनामे चालू आहेत. आज उद्या पंचनामे होऊन जातात, पण अद्याप शेतीचे अजून पंचनामे सुरू झालेले नाही. शासनाला एवढीच विनंती आहे का शेतीचे पंचनामे लवकरात लवकर सुरू करून आर्थिक मदत शेतकऱ्याला लवकरात लवकर देण्यात यावी. माझं 30 एकर क्षेत्र आहे. 30 एकरमध्ये पूर्ण पाणी आहे. माझ्याकडे पीक मोसंबी, चिक्कू, ऊस, सरकी हे पीक आहे. हे पीक पूर्ण हातातून गेलेलं आहे. त्यामुळे शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्याला आर्थिक मदत करण्यात यावी.
नमस्कार सर, मी आशिष बाबुराव जाधव, कातपूर ग्रामपंचायत मेंबर. 13 आणि 14 तारखेचा, 15 तारखेचा पाऊस आमच्या पंचकृषीमध्ये एवढा झाला आहे की लोकांचे इतके हाल झाले आहे सदरील आता ही शेती आमची कातपूर ग्रामपंचायत सरपंचाची शेती आहे. यांच्या शेतामध्ये पूर्ण वड्याचं पाणी शेतामध्ये गेलं. तसंच कातपूर ग्रामपंचायत अंतर्गत राहुलनगर, संजयनगर, राजूनगर, दाळवाडी ह्या ठिकाणी सुद्धा आज इतक्या प्रमाणात लोकांच्या घरात पाणी गेलं आहे. या अतिवृष्टीमुळे इतके लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. तरी माननीय सरकारला माझी एवढीच विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर या सर्व लोकांना काहीतरी त्यांच्या फुल ना फुलाची पाकळी काही अनुदान देण्यात यावं.